नमस्कार मित्रांनो, हा पहा हडपसरमध्ये पडणारा जोरदार असा पाऊस. आज पुण्यामध्ये खूपच जोरदार पाऊस या ठिकाणी चालू आहे आणि आत्ता पहा, आत्ताच हडपसरला जस्ट हा पाऊस आलेला आहे. पहा हा पाऊस एकदम जबरदस्त पाऊस आलेला आहे हा मित्रांनो. हा पहा, या झाडावरती वगैरे पण दिसेल तुम्हाला. पहा या ठिकाणी पाऊस किती जोरात आहे. मी अजून झूम करतो वाटल्यास. हा पहा पाऊस, पहा या झाडावरती पडणारा पाऊस, एकदम तुफान असा पाऊस आलेला आहे. हा पहिलाच पाऊस एवढ्या जोरात म्हटलं तरी चालणार आहे. हे पहा पूर्ण परिसर पावसाचा, विजाई चमकतायत अधूनमधून. पुण्यात तर तुफान पाऊस झालेला आहे. पुण्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण पुण्यामध्ये एकदम जबरदस्त असा पाऊस झालेला आहे आणि चांगली पावसाने या ठिकाणी बॅटिंग सुरू केली असं म्हणता येईल. त्यामुळे परमेश्वराचे आभार. सर्व प्राण्यांना या ठिकाणी खायला वगैरे मिळणार आहे, पाण्याचा साठा वाढणार आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you.